Geo Marathi, ते धडक ते धडक.
कान, नाक आणि घशासंदर्भातील आजाराची आता चिंता सोडा. विटा शहरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आता अचूक निदान आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध. डॉक्टर ऐश्वर्या काकडे यांचे श्री समर्थ कान नाक घसा हॉस्पिटल 24 तास आपल्या सेवेसाठी सज्ज. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग क्रमांक 12 मध्ये मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग. अशोकराव गायकवाड यांचे पुतणे सुमित गायकवाड विजयी. विरोधकांच्या लाटेत भाजपच्या सुमित गायकवाड यांची जोरदार बॅटिंग. क्रॉस वोटिंग नंतरही प्रभाग क्रमांक 12 मधून सुमित गायकवाड विजयी. भाजपकडून सुमित गायकवाड यांची आपल्या प्रभागात जोरदार खेळी. प्रणव हारुगडे यांच्या विरोधात सुमित गायकवाड 170 मतांनी विजयी. स्वतःच्या विजयाबरोबर नगराध्यक्ष पदाला लीड देण्यासाठी सुमित गायकवाड यांची एकाकी झुंज. प्रभाग 11 मधून भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतिभा चोथे यांना 118 मतांचे लीड. अशोकराव गायकवाड यांच्या परफेक्ट नियोजनामुळे अजित आणि सुमित गायकवाड विजयी. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासह तब्बल 22 जागांवर शिवसेनेने विजय मिळवला असून विट्याच्या राजकारणात मोठा इतिहास घडवला आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 12 अ मधून भाजपकडून सुमित सीताराम गायकवाड आणि शिवसेनेकडून प्रणव शिवाजी हारुगडे आमने सामने उभे होते. तर प्रभाग क्रमांक 12 ब मधून भाजपकडून शोभा केदारी सूर्यवंशी आणि शिवसेनेकडून उज्ज्वला शरद सूर्यवंशी रिंगणात होत्या. त्यानुसार प्रभाग क्रमांक 12 अ मधून भाजपच्या सुमित गायकवाड यांना 1372 तर शिवसेनेच्या प्रणव हारुगडे यांना 1202 मते मिळाली आहेत. तर प्रभाग क्रमांक 12 अ मधून शिवसेनेच्या प्रणव हारुगडे यांचा 170 मतांनी पराभव झालाय. परंतु या प्रभागात मोठ्या प्रमाणात क्रॉस वोटिंग झाल्यामुळे भाजपच्या उमेदवार शोभा केदारी सूर्यवंशी यांना 1146 मते मिळाली असून शिवसेनेच्या उमेदवार उज्ज्वला सूर्यवंशी यांना सुमारे 1363 मते प्राप्त झाली आहेत. त्यानुसार भाजपच्या उमेदवार शोभा सूर्यवंशी यांचा शिवसेनेच्या उमेदवार उज्ज्वला सूर्यवंशी यांच्याकडून तब्बल 217 मतांनी पराभव झालाय.
एकूणच विरोधकांच्या लाटेत भाजपच्या सुमित गायकवाड यांनी जोरदार बॅटिंग केली असून क्रॉस वोटिंग नंतरही प्रभाग क्रमांक 12 मधून सुमित गायकवाड विजयी झाले आहेत. तर स्वतःच्या विजयाबरोबर नगराध्यक्षपदाला लीड देण्यासाठी सुमित गायकवाड यांची एकाकी झुंज देखील पाहायला मिळाली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 12 मधून भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतिभा चोथे यांना 118 मतांचे लीड देण्यात सुमित गायकवाड यांना यश मिळालंय. एवढेच नव्हे तर ज्येष्ठ नेते अशोकराव गायकवाड यांच्या परफेक्ट नियोजनामुळे अजित आणि सुमित गायकवाड विजयी झाले असून प्रभाग 11 मधून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्रतिभा चोथे यांना 344 आणि प्रभाग 12 मधून 118 मतांचे लीड मिळवून देण्यात अशोकराव गायकवाड यांना यश मिळाल्याचे पाहायला मिळतंय.
Geo Marathi, ते धडक ते धडक.